शन्नो भवन्तु वाजिनो हवेखु देवताता मितद्रवः स्वर्गाः जम्भयन्तो हिं वृकगो रक्षागुसि सणम्यस्मेद्यु यवन्नमीवाः। ॐ समिधाग्निन्दुवस्यत घृतैर्बोधयता तिथिम् आस्मिन्नहव्याजुहोतन। आपण सर्वजण इथं का उपस्थित झालो सर्वांना विदित आहे. आपल्या या मतदारसंघाचे लाडके आमदार श्री संजीव भाऊजी कुटे यांच्यावर व यांच्या परिवारावर एक शोककळा पसरली. त्यामध्ये थोडं सहभागी होऊन त्यांचं दुःख हलकं करावं या हेतूनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आईसाहेबांना 80 वर्ष पूर्ण झाले. आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार 80 वर्ष झाले की तो 1000 चंद्राचं दर्शन करते. गणित करा, अधिक महिने वगैरे धरून मग 80 वर्ष झाले की सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा केला जातो. तर ज्याला 100 वर्ष नाही जगता आलं त्यानं 1000 चंद्रांचं दर्शन केलं तर हे सुद्धा 100 वर्ष जगण्यातच जमा. सहस्त्रचंद्र दर्शन म्हणजे त्यानं जवळजवळ मॅक्झिमम लाईफ जगलेली असते आणि उर्वरित हे एक बोनस म्हणून असते. तर आईसाहेब ह्या 80 वर्ष 1 जुलैलाच झाल्यात. एक महिना पुढे म्हणजे एक अधिक पौर्णिमा, त्यामध्ये एक चंद्र अधिक त्यांनी बघितला. तशा सहस्त्र चंद्र त्यांनी आपल्या जीवनामध्ये बघितलेत आणि त्यांना 4 अपत्य आणि सर्वजण अगदी स्वदेशात नाही तर परदेशात सुद्धा या भूमातेची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. आणि या भागाचे लाडके आमदार ते या भागाची कशा रूपानं सेवा करतात हे तर संपूर्ण भागच याचा साक्षीदार अशा प्रकारे आहे. हा देह पंचभूतामध्ये विलीन आज होतो. चांगदेव महाराज याचं वर्णन करतात, आत्मा हा नवरा कुडी हे नवरी, लिंबलोन करी ओहरासी, सोहळा झाला नवरा गावी गेला, वेगी आयती करा लिंबलोन करा, चांगा म्हणे आता निश्चिंत झाली, ज्याची नोवरी त्या हाती लाविली, चांगा म्हणे आता निश्चिंत झाली. हे देहरूपी नवरी ज्या पंचभूताची आहे त्याला मी अर्पण केली आणि मी आता निवांत झाली. तर तशाच आईसाहेब सुद्धा आज आपली देहरूपी नवरी पंचभूताच्या ताब्यात देऊन त्याही निवांत झाल्यात. त्या पंचभूताचं मंगल ज्यापासून आपलं शरीर बनलेलं असतं, पंचभूताचा गोंधळ केला एके ठाई मेळ किंवा देह हा उसना आणिला पाचाचा, त्या पाच भूतांचं वर्णन ऋग्वेदामध्ये त्याला जे मंगल केलेलं आहे मी ते मंगल फक्त म्हणतो.
ॐ अग्निपूर्वेभिर्ऋषिभिर्यज्ञो नूतनैरुत्तस देवा एह वक्षति अग्निनारधिमश्नवत पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम् अग्नेयं यज्ञमध्वरं विश्वतः परिभूरसि स इद्देवेषु गच्छति। अग्निर्होता कविक्रोता सत्यश्चित्रश्रवस्तमः देवो देवेभिरागमत् यदङ्गदाशुषे त्वमग्ने भद्रं करिष्यसि तवेत्तत्सत्यमङ्गिरः उभे त्वाग्ने दिवे दिवे दोषावस्तर्धिया वयं नमो भरन्त एमसि। पंढरीनाथ भगवान की जय। सहस्त्रचंद्र दर्शन झालं म्हणजे आईसाहेबांनी आपली पूर्ण आयुष्य जगलं. सहस्त्रचंद्र दर्शन माझ्या स्मरणातही आलं नाही, मी एवढा ज्योतिषाच्या संबंधात अभ्यास करत असून. पण आमचे मित्र श्री हरिभक्तपरायण वाघ महाराज ते 80 वर्ष ऐकले, मला म्हणतात का 80 वर्ष झाले म्हणजे 1000 चंद्र होतात काय? मग लगेच माझा ट्यूब पेटला आणि मी त्या विषयाचा या ठिकाणी उल्लेख केला. का कुठे कुटुंबियाच्या दुःखामध्ये आम्हीही सहभागी आहोत, आपण सर्वसुद्धा सहभागी होण्यासाठी आलो. सर्वांच्या तर्फे मी आईसाहेबांना श्रद्धांजली वाहतो आणि माझ्या या शब्दांना पूर्णविराम देतो.